आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. वंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान आपल्या संपूर्ण देशाला दिलं, खरं म्हणजे या संविधानाचा सन्मान दिन, या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी संपूर्ण तमाम आमच्या शिवसैनिकांना, तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. आणि दुसरं आनंदाची गोष्ट म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ जे आपण वृत्तपत्राला म्हणतो, तसं इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, या मीडियाने सुद्धा आज तळागाळातील समाजातील अन्याय होणाऱ्या, न्याय मागणाऱ्या प्रत्येक गोष्ट तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं जे चांगलं काम सुरू केलेलं आहे, असं वैशिष्ट्यपूर्ण काम आमच्या आपल्या माय न्यूज चॅनलने केलेलं आहे. आणि आज माय न्यूज चॅनलचा आठवा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं ह्या माय न्यूज चॅनलचे सर्व संपादक, उपसंपादक, रिपोर्टर, संपूर्ण जे कुटुंब आहे, एक परिवार आहे, ते रात्रंदिवस धावपळ करून समाजाच्या सर्वच घटकांना न्याय देण्याचं काम करतात. ह्या माय न्यूज चॅनलचं काम अतिशय जिल्ह्यातच अतिशय अतिशय म्हणतो मी तर म्हणतो की इतरही चॅनल आहेत, चॅनल सगळे चांगलेच आहेत, परंतु एक वैशिष्ट्यपूर्ण काम, विश्वासार्हता जी असते समाजाची आणि मीडियाची, तर ती जपण्याचं काम या चॅनलच्या निमित्ताने या ठिकाणी झालेलं आहे. मी आमच्या शिवसैनिकांच्या वतीनं या चॅनलला अंतर्मनापासून शुभेच्छा देतो. आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी सदैव आम्हाला विचार देताना जे समाजाशी प्रामाणिक आहेत, माध्यम कोणतंही असो, घटक कोणतेही असो, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांना जपा, असं चांगलं असं वातावरण या माय न्यूज कुटुंबाशी आमचं राहिलेलं आहे. आमच्या कोपरगावचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, सर्वांच्या वतीनं मी या माय न्यूज चॅनलला या ठिकाणी अंतर्मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या तमाम जनतेला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.